नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. ना तुम्हाला बटाटे आणि बीटचे ना कटलेस करून दाखवणार आहे. ते मी काय साहित्य लागणार ते तुम्हाला सांगते. हे बटाटे घेतले दोन उकडून, हे बीट घेतले उकडून घेतलं आहे, पाव किलो पाव वाटी हे घेतले बेसन आणि एक वाटी पोहे घेतले आणि आलं लसणाची पेस्ट आणि मी मसाले घेतले, गरम मसाला लाल तिखट आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद, चाट मसाला आणि मीठ आणि कोटसाठी रवा घेतला आहे आणि कोथिंबीर घालणार आहे मी. ते आता मी पोहे ना आता मिक्सरला मी ना जरा बारीक पावडर करून घेते. आता मी ना पोहे हे जाडसर असे करून घेतले आहे मिक्सरला. आणि आता ना हे बीट आहे ना ते मी किसून घेते. हे असं किसून घेते. आता हे गाजर हे झाले, बीट झाले किसून. आता बटाटे इथे मी किसते. हे असं किसून घ्यायचं. बटाटा किसून झाला तर हे टाकते, बीट टाकते याच्यात आणि हे बेसन आहे पाव कप. आणि आपण ना पोहेचे पावडर करून घेतली ना ती आहे. जास्त बारीक नाही करायचं, जास्त जाडसर रव्यासारखं ठेवायचं. आणि मसाले, गरम मसाला, तिखट अर्धा चमचा, हळद, ही चाट मसाला, ही आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, चवीपुरतं मीठ. जरा मी हिंग पचण्यासाठी ना जरा हिंग टाकते मी चिमूटभर आणि कोथिंबीर वरून टाकते. आणि सगळं आता ना मिक्स करते. पाणी विणी काय घालायचं नाही, हे सगळं मिक्स करून चांगलं.
हा आता हे गोळा करून झाला आहे. आता मी कटलेट बनवते, असे गोळे करून घेते. हाताला तेल लावून घेते जरा. हे आपली मुलं आपली खात नाही ना, गाजर खात नाही, बीट खात नाही, तर अशा प्रकारे चटपटीत करून दिले ना हे डब्यात ना, ती डबा चांगला संपूर्ण हे करून खाऊन येणार, नाही तर चपाती दिल्या तर वाटी परत घेऊन येतात. म्हणून आपण असं चटपटीत करून द्यायचं. हे असे मी गोळे करून हे करून घेते असे. हे आता ना मी रव्यात कोट करून घेते असे, असे असे सगळे करून घेते. रव्यात आता मी कोट करून घेतले हे सगळे. आणि मी आता ना शॅलो फ्राय करते. मी आता तवा तापलाय, आता तेल घालते. हे आता 4-5 मिनटं झाली आहेत ना, आता हे पलटी करते मी एके बाजून. हे आणखी आता 4-5 मिनटं फ्राय होऊन दे. हे पण आता ना पलटी करून घेतले. आता हे पण चांगले झाले, कुरकुरीत आहे, मस्त आणि क्रिस्पी कुरकुरीत, दोन्ही बाजून कुरकुरीत झाले आहे. आता मी काढून घेते आणि आहेत ते मी परत फ्राय करून घेते. ह्या ते आता मी करून घेते. अशी तुम्ही ना रात्रीची तयारी करून ठेवा डब्यासाठी, मला मुलांच्या डब्यासाठी, मग सकाळी लवकर होणार. बीट आणि बटाट्याचे cutlet आता तयार झाले आहेत. ही कटलेट कसे वाटले, ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका. Thank you. आणि.